बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे कोपरगाव वीज वितरण विभागाच्या अधिकारी अभियंत्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी ग्रामीण भागातील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यात बिबट्याने धुमाकूळ घातला असून आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात 2 बळी गेले असून अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या असल्याने तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव तालुक्यात वाढलेल्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे भयभीत झाला असून तो रात्रीसह दिवसाही शेतीत जाण्यास घाबरत आहे. कोपरगावात शेतीसाठी 8 दिवस रात्री तर 8 दिवस दिवसा वीज पुरवठा करण्यात येत आहे. रात्रीच्या वेळी लाईट पुरवठा होत असल्याने शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात जावे लागते. मात्र सध्या कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्या वावर दिसून येत असल्याने शेतकरी दिवसासह रात्री शेतात एकटे जाण्यास घाबरत असून अनेकांनी आपले नियमित कामकाज थांबवले आहे. शेतीकामे सुरक्षित वातावरणात करता यावे यासाठी दिवसा देखील शेती भागात लाईट देण्याची मागणी कोपरगावातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही सर्व कोपरगाव ग्रामीण भागातले शेतकरी, आमच्याकडं रोटेशन पद्धतीने रात्रीची लाईट दिल्या जाते. साधारण 10 वाजता लाईट येते आणि सकाळी 5 वाजता लाईट जाते. तर सध्या बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ चालू आहे. त्यासाठी MSCBला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. साहेबांनी आमचं निवेदन घेतलं आणि प्रयत्न करतो म्हणून त्यांनी सांगितलं. तरी आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे का आम्हाला दिवसाची लाईट ही द्यावी साधारण, आणि दिवसाची लाईट देताना सुद्धा त्याच्यामध्ये लोड व्यवस्थित द्यावा, कारण कमी लोडला देतात, त्याच्यामुळे दिवसा लाईट चालत नाही. रात्रीची लाईट सध्या आम्हाला नको आहे, कारण बिबट्याचा धुमाकूळ फार मोठ्या प्रमाणात आमच्या शेजारूनच ती बालिका ते 4 वर्षाची आणि आमच्या निकोलेंच्या आजी यांना म्हणजे गतप्राण झालेले आहे आणि 3-4 लोकांना त्या बिबट्यानी पंजे मारणं ही ते प्रकार झालेले आहे. तरी आम्ही सर्वांनी खबरदारी घेऊन सुद्धा आम्हाला रात्री बाहेर पडताच येत नाही, तर त्यासाठी रात्री लाईट देऊ नये ही विनंती.
कोपरगाव शहरातील खडकी भागातील शेतीपंप तसेच घरगुती ग्राहकांनी आज कोपरगाव शहर उपविभागामध्ये निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये शेतीपंपाला दिवसा वीज पुरवठा होण्यासाठीची ग्रामस्थांची आणि ग्राहकांची मागणी आहे.
सध्या रोटेशन पद्धतीने 8 दिवस दिवसा व 8 दिवस रात्री असा वीज पुरवठा शेतीपंपाला केला जातो. सदर ग्राहकांच्या मागणी वरिष्ठ कार्यालयास कळवून त्यांची परवानगी घेऊन लवकरात लवकर दिवसा वीज पुरवठा करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल.
काही वेळोवेळी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते का दिवसाची वीज पाहिजे, रात्रीची नसते चालत, पण मात्र नेमकं महावितरण कंपनीकडून उपाययोजना केली जाते, लवकर दखल घेतली जाते.
महावितरण कंपनी दिवसा व रात्री या चक्राकार पद्धतीने शेतीपंप ग्राहकांना वीज पुरवठा करत असते. जिथे आपली यंत्रसामग्री पुरेशी आहे, जसं ट्रान्सफॉर्मरला लोड उपलब्ध आहे, त्या हिशोबाने काही ठिकाणी दिवसासुद्धा वीज पुरवठा शेतीपंपाला सध्या केला जात आहे. त्याच पद्धतीने दिवसा वीज पुरवठा होण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल.
सध्या शहरासह तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे आणि शेतकरी वर्ग देखील भयभीत झालेला आहे. नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे.
ही सत्य परिस्थिती आहे. आपण प्रसार माध्यमातून किंवा जनतेमधनं या बातम्या साधारण गेल्या 2 महिन्यापासून ऐकतोय आणि त्यासाठी दिवसा वीज पुरवठा होणे ही ग्रामस्थांची जी मागणी आहे ती संयुक्तिक आहे. त्यामुळे याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल.